नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला साबुदाण्यापासून रसमलाई करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी एक छोटी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो भिजवून घेतला आहे मी, मस्त भिजलेला आहे बघा. एक दोन तास भिजत घालायचा, मस्त असा भिजलेला आहे चांगला. तर आता सर्वप्रथम तर आपण दूध गरम करायला ठेवूया. तर आता आषाढी एकादशी जवळ येते, तर आपल्याला असं आहारामध्ये आपण ना काय काय बदल करून खाता येतं. एकच खिचडी वगैरे खाल्ली ना की आपल्याला नाही खावीशी वाटत सारखी, म्हणून आपण आता हे दूध घेणार आहे मी, अडीचशे एम एल दूध घेणार आहे. फुल क्रीम दूध आहे हे, मी तापवून घेतलं होतं थोडं. हे बघा, आणखीन थोडंसं घेते. तुम्हाला जसं किती करायचं आहे ना त्याच्यावर आहे, क्वांटिटी तुमच्यावर आहे. मी थोडंसंच करणार आहे, त्याच्यामुळं मी थोडेच दाखवलेत. हे बघा, अडीचशे एम एलपेक्षा थोडंसं जास्त घेतलेलं आहे मी. तर आता हे मी गरम करायला ठेवणार आहे दूध. त्याच्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता हे आपल्याला साबुदाणा वाटून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं घालून घेते साबुदाणा. तुमच्या घरात जेवढी माणसं आहेत ना त्याप्रमाणे तुम्ही क्वांटिटी ठेवा, कमी जास्त. आणि मी मिल्क पावडर घेतलेली, तर कुठल्याही ब्रँडची चालेल मिल्क पावडर. तर आता मी एक टीस्पून मिल्क पावडर घेणार आहे आणि एक टीस्पून साखर घ्यायची. एक टीस्पून साखर. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. हे आता मंडळी चांगलं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला तिन्ही मिक्स करून. मंडळी झालेले आता वाटून. आता मी काढून घेते सगळं. हे ना चिकट असतो साबुदाणा, त्याच्यामुळं थोडा वेळ लागतो वाटायला. हे असं मस्त झालेलं आहे बघा. हे बघा, तर सगळं काढून घेते मी पीठ. तर ह्याच्यामध्ये आणखीन एक टीस्पून आपण मिल्क पावडर घालायची, कारण हे चिकट असतं त्याच्यामुळे आपल्याला आता गोळे करायला यायला पाहिजेत, म्हणून आपण पावडर घालायची थोडी मिल्क पावडर.
आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत आपण दुधामध्ये ना काय काय टाकणार आहे मी साहित्य दाखवते तुम्हाला. हे उपवासासाठी ना पोटभरीचं खाणं आहे आणि मस्त एकदम एन्जॉय करून खाऊ शकता तुम्ही आणि उपवासाचा कंटाळा येणार नाही तुम्हाला, कारण दिवसभर उपवास धरायला लागतो. तर हे असं काही खाल्लं ना तर छान वाटतं मस्त एकदम. हे बघा आता हे मिक्स झालेलं आहे. आता मी तुम्हाला साहित्य दाखवते. जे आवडतील ना तुम्हाला ते ड्रायफ्रूट घ्या तुम्ही. थोडेसे मी पिस्ते जरासे भिजत घालायला ठेवले होते, कारण त्याच्या साल निघेल म्हणून. हे बघा हे असं साल साल काढण्यासाठी मी भिजत घातले होते. थोडेसे पिस्ते घेतलेले आहेत, बदाम घेतले चार चार पाच काजू घेतलेले आहेत आणि चार पाच मनुके. तर तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही घेऊ शकता. आता हे आपण कट करून घ्यायचे आहेत व्यवस्थित, कापून घेणार आहे मी. याप्रमाणे मी कापून घेते. आता उभे आडवे तुम्हाला कसे हवेत ना काप तसे घेऊ शकता तुम्ही. मंडळी सगळे कापून झालेले आहेत. तर आता आपण दूध गरम करायला ठेवूया. त्याच्यामध्ये केशर टाकायचं दुधामध्ये, तीन चार धागे टाकू शकता तुम्ही, तर पण छान येतो केशरने. आता हे गरम झाल्यावर थोडासा कलर यायला सुरू होईल. मस्त उकळी आलेली दुधाला. आता मी थोडंसं मिल्क मेड घालणार आहे, मिठाई मेड. तर एक चमचा घालते मी, जास्त आपली नाही आहे त्याच्यामुळे. आणि साखर पण एक चमचा घातलेली. तर साखर घातल्यामुळे ना तुम्हाला जेवढं गोड पाहिजे ना तेवढं तुम्ही घालू शकता. ह्याच्यात पण एक चमचा साखर घातली तरी चालेल, पण मी नाही घालणार आहे. मिठाई मेड घातलेलं आहे मी. चांगलं उकळतंय मंडळी, तोपर्यंत आपण गोळे करून घेऊया रसमलाईसाठी. फ्रूट पण टाकून घेते आधी आणि मग गोळे करायला घेऊया. जे जे तुम्हाला पाहिजे ड्रायफ्रूट ते तुम्ही टाकू शकता. तर थोडंसं हाताला तूप लावायचं, कारण हे चिकट असतं त्याच्यामुळे तूप लावायचं जरासं हाताला.
आणि छोटे छोटे तुम्हाला जसे पाहिजेत ना रसमलाई गोळे तसे तुम्ही करून घ्यायचे. हे बघा किती इझिली होत आहेत, मस्त एकदम. तर आता ह्याच प्लेटमध्ये मी ठेवते. सारखं सारखं तूप लावायची गरज नाही आहे, एकदा लावलं ना की होऊन जातं, पटापट होतात मस्त. लहान मोठे तुमच्यावर आहेत गोळे. हे बघा खूप छान होत आहेत. तर खूप मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करा तुम्ही. आणि ह्या एकादशीला ना पोटभरीचं खाणं तुमच्याकडे म्हणजे पोटात चांगले जातील. आपण साबुदाणा वगैरे खिचडी खायला खूप कंटाळा करतो, बटाटा साबुदाणा सारखं सारखं तेच तेच खाऊन कंटाळा येतो, म्हणून हे वेगळं काहीतरी ट्राय करा. मी शोधून काढली आहे रेसिपी, त्याच्यामुळे मलाही छान वाटतंय की मी तुम्हाला दाखवते. आधीच दाखवते मी, कारण मग एकादशीला तुम्हाला करता येईल. हे बघा किती छान होत आहेत, सुंदर गोळे होत आहेत मस्त. आणि काय काय जणांना जेवण झालं ना की गोड पाहिजेच असतं, तेव्हा पण तुम्ही खाऊ शकता. असं नाही की उपवासालाच खाल्लं पाहिजे, जेवणानंतर काहीतरी स्वीट पाहिजेच. आणि खूप सुंदर होतात हे. आता मी सगळे गोळे करून घेते. मंडळी सगळे गोळे झालेले आहेत, आता मी टाकून घेते याच्यात एक एक. गॅस चालूच आहे आणि मस्त शिजून द्यायचे चांगले, कारण साबुदाणा कच्चाच आहे. झाले सगळे टाकून. हे बघा चिटकत नाहीत एकामेकांना, मस्तपैकी शिजतायत. आणि आता जरासं शिजल्यानंतर वेलची पावडर टाकायची आपण, आत्ताच नाही टाकायची, जरा शिजू द्यायची याला पाच मिनटं. हे बघा मंडळी आपले छान मस्त अगदी शिजलेले, किती सुंदर झालेलं आहे आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे रसमलाईला. वाटतायत का हे उपवासाचे रसमलाई आहे, एकदम सुंदर होतात. तर नक्की. आणि फुगलेत पण बघा, साईज पण मोठी झालेली. आता आपण वेलची पावडर टाकायची आणि बंद करायचा गॅस. मंडळी ही वेलची जायफळ पूड आहे, आता गॅस बंद करायचा. शिजलेले आहेत आपले. मंडळी, आता मी सर्व करून दाखवते. खूप छान झालेली, मस्त एकदम गरम गरम आहे. कोणाला थंड आवडत असेल तर फ्रीजमध्ये थोड्या वेळ ठेवून खाऊ शकता तुम्ही. हे बघा किती सुंदर झालेली आहे. कशी काय वाटली मंडळी माझी रेसिपी? उपवासाची आहे त्याच्यामुळं नक्की करून बघा तुम्ही आणि आवडीने खातील सगळेजण आणि वा वा करतील. तर नक्की करून बघा तुम्ही आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान झालेली आपली रसमलाई. वाटते का उपवासाची ही? आणि खूप मस्त होते, तर नक्की ट्राय करा तुम्ही. मंडळी, मी तुम्हाला तोडून पण दाखवते. किती फ्लफी झालेली बघा. तर मस्त होते एकदम, नक्की ट्राय करा.